सालाबादप्रमाणे याही वर्षी शिवभक्तांच्या वतीने श्रावण सोमवार निमित्त वेरूळ येथील श्री घृष्णेश्वर महादेव मंदिर ते सुलीभंजन येथील गंजेश्वर महादेव मंदिर अशी पायी सात किलोमीटर कावड यात्रा काढण्यात आली होती.
खुलताबाद शहरात मोठ्या उत्साहात सवाद्य मिरवणूक काढण्यात आली होती. सकाळी अकरा वाजता वेरूळ येथील शिवालय तीर्थकुंडातून जल घेऊन महापूजा करून यात्रेस सुरुवात करण्यात आली. वेरूळ ते खुलताबाद शहर आणि शहरातून वाजत गाजत कावड यात्रा सुलीभंजन गंजेश्वर महादेव येथे दुपारी चार वाजता पोहोचून या ठिकाणी महाआरती करण्यात आली. या कावड यात्रेसाठी आयोजक चंदाताई राजपूत आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तालुक्यातील गावोगावी बैठक घेऊन सर्वांना कावड यात्रेसाठी आमंत्रित केले होते. या कावड यात्रेसाठी जवळपास दोन हजार कावड यात्री सहभागी झाले होते. महिलांची संख्या देखील यामध्ये मोठी होती. कावड यात्रा आयोजन हे चंदाताई राजपूत यांनी केले होते. या यात्रेसाठी खुलताबाद शहरातील तरुणांचे मोलाचे सहकार्य होते. या यात्रेनिमित्त सर्व समाज एकवटला होता आणि कावड यात्रा अतिशय शांत आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न झाली. या कावड यात्रेचं हे तिसरं वर्ष होते आणि या वर्षी भक्तांची संख्या जास्त प्रमाणात होती. या कावड यात्रेसाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Abhishek Thengde, M C N news, Khultabad, Chhatrapati Sambhajinagar.